City News, वसा जनसेवेचा.
पराभवाच्या चिंतेनं प्रतिस्पर्धी उमेदवार खवळलेला आहे. त्यांचे काही पदाधिकारी आणि कार्यकर्ते महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांना मतदानाच्या दिवसापासून तर आतापर्यंत दबाव टाकून धमक्या देण्याचा केविलवाणा प्रयत्न करत आहेत. महाविकास आघाडीचा विजय निश्चित असून उद्या मतमोजणीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीचे नेते आणि पदाधिकाऱ्यांना सुरक्षा पुरवण्यात यावी अशी मागणी महाविकास आघाडी उबाठा गटाच्या उमेदवार जयश्रीताई शेळके, पदवीधर शिक्षक आमदार धीरज लिंगाडे यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदनातून केली आहे. बुलढाणा विधानसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड आणि महाविकास आघाडीच्या जयश्रीताई शेळके यांच्यात थेट लढत होणार असून उद्या मतमोजणी आहे. दरम्यान प्रतिस्पर्धी उमेदवाराकडून महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांवर प्रभाव टाकण्याचा प्रयत्न मतदानाच्या दिवसापासून आतापर्यंत होत असल्याची तक्रार जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदनातून करण्यात आली आहे. जयश्रीताई शेळके म्हणाले की हा विरोधकांचा केविलवाणा प्रयत्न आहे. उद्या मतमोजणीला ही पराभवाची परिस्थिती लक्षात घेता त्यांचे काही कार्यकर्ते आणि पदाधिकारी अनुचित प्रकार घडवण्याची शक्यता नाकारता येत नाही. बुलढाण्यातील शांतता आम्हाला टिकवून ठेवायची आहे, त्यामुळे मतमोजणी परिसरातील सीसीटीव्ही तसेच तगडा पोलीस बंदोबस्त ठेवावा अशीही मागणी शेळके यांनी निवेदनातून केली आहे.
त्या गोष्टी करायचा प्रयत्न केला, बूथ लागू देणार नाही, काही नाही. परंतु बुलढाणा शहरामध्येच नव्हे तर पूर्ण बुलढाणा विधानसभेत प्रत्येक ठिकाणी बूथ लागला. येऊन तिथं त्यांच्या घराजवळ सुद्धा बूथ लागलेला आहे. त्यांनी जे धमक्या देऊन किंवा हे देऊन लोक उठवण्याचा प्रयत्न केला, परंतु आमच्या रणरागिणी काही घाबरल्या नाही. त्यांच्या चौकात, त्यांच्या घराजवळ सुद्धा आम्ही बूथ लावून दाखवला.
निवेदन दिलेलं जिल्हा पोलीस अधीक्षकांना, त्याच्यात तुमचं नाव आहे. तुम्हाला धमकवण्याचा प्रकार सुरू आहे का?
नाही, अशा धमक्याला आम्ही घाबरत नाही. उलट तेच आम्हाला घाबरतात. त्यांच्या धमक्याला भीक घालणारे हे आम्ही काही महाविकास आघाडीचं कोणीच नाही आहे. फक्त बुलढाणा हे शहर शांत राहिलं पाहिजे. आम्ही शांतप्रिय लोकांसोबत राहतो, त्यामुळं आमचं त्यांना आव्हान आहे की ह्या ज्या पोकळ धमक्या ज्या तुम्ही फोनवर देतात, याच्यावर देतात, त्याच्यावर देतात, हे करणं बंद करा. कारण की आता कोणताही दिवा हा विजाच्या अगोदर जास्त फडफड करत असतो, त्याच्यामुळं हा त्यांचा शेवटचा प्रयत्न आहे. परंतु मतपेटीत सर्व भविष्य बंद झालेलं आहे. बुलढाणा विधानसभेतल्या सर्व लोकांनी ठरवलेलं आहे की माननीय जयश्रीताईंना विजयी करायचं आहे, परंतु आपलं शहर शांत राहणार नाही याची ते काळजी घेतात नेहमी. परंतु आम्ही त्याच्या विरुद्ध ही काळजी घेऊ की बुलढाणा शहर शांत राहिलं पाहिजे.
धमकवण्याचा प्रयत्न का केला असावा?
काय नेमकं त्यांच्याकडे अर्ज केलेला?
उद्या मतमोजणी आहे आणि मतदानाच्या दिवशीपासून तर आजच्या दिवसापर्यंतही विरोधकांकडून आमच्या महाविकास आघाडीच्या अनेक पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना फोनद्वारे धमकावण्याचे प्रकार, दबाव टाकण्याचे प्रकार सुरू आहेत. खरं म्हणजे हा हास्यास्पद प्रकार आहे. महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे त्यांच्या पक्षाचंच काम करत असताना त्यांना त्यापासून रोखणे आणि तो दबाव टाकण्याचा प्रयत्न करणे हा सगळा केविलवाणा प्रयत्न प्रतिस्पर्धी उमेदवाराकडून केला गेला आहे. आणि उद्याचं मतमोजणीच्या दिवशीसुद्धा अशा कदाचित पराभवानंतरची मनस्थिती त्यांची लक्षात घेता ते आणखी काही ते आणि त्यांचे सहकारी, त्यांचे कार्यकर्ते असे प्रकार करू शकतात. बुलढाणा विधानसभा मतदारसंघातलं वातावरण आम्हाला खराब करायचं नाही. या बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये शांततेच्या वातावरणामध्ये मतमोजणी झाली पाहिजे. त्यासाठी उद्याच्या मतमोजणीसाठी पोलीस बंदोबस्त हा चांगला ठेवला पाहिजे. त्याचबरोबर CCTV कॅमेरे हे सगळीकडे मतमोजणीच्या ठिकाणी आणि परिसरामध्ये असले पाहिजे. ही मागणी करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो.
विधानसभा मतदारसंघाचं उद्या मतमोजणी आहे. या मतमोजणीच्या अनुषंगानं महाविकास आघाडीच्या अनेक कार्यकर्त्यांकडनं आम्हाला सांगण्यात आलं की प्रचाराच्या दरम्यान बऱ्याचशा आमच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना प्रतिस्पर्धीकडनं फोन आले, धमकवण्यात आलं. अशा पद्धतीचं हे वातावरण या ठिकाणी आहे. त्यामुळं उद्या मतमोजणीच्या वेळेस कुठलीही अनुचित घटना घडू नये म्हणून या ठिकाणी आज SP साहेबांना आम्ही निवेदन या ठिकाणी दिलं आहे आणि शांततेमध्ये उद्या मतदान मोजणीची प्रक्रिया पार पडावी यासाठी आम्ही निवेदन यांना दिलेलं आहे.